नमस्कार, मी किरण सांग स्वागत करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय शिकणार आहोत, तर यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करण्याची योग्य पद्धत आपण शिकणार आहोत. जर तुमच्या व्हिडिओला views येत नसतील किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल व्हिडिओ अपलोड करताना, योग्य मार्गदर्शन मिळत नसेल, तर ही आजची व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि ह्या ज्या काही सेटिंग्स आहेत त्या शिकून घ्या. जर तुमचा चॅनल नवीन असेल तर नक्कीच ही व्हिडिओ जी आहे ती इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे. तर सुरू करते आजच्या व्हिडिओला. तर बघा, यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करण्यासाठी मी सगळ्यात पहिले माझ्या YouTube ॲपवर ओपन करते. ठीक आहे, YouTube app open करते आणि त्यानंतर आता बघा खाली होम, शॉर्ट आणि क्रिएट ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करायचे आपल्याला व्हिडिओ अपलोड करताना. तर आता शॉर्ट नाही, लॉंग व्हिडिओ अपलोड करायची. तर आपण काय करणार आहोत, व्हिडिओ ऑप्शन सिलेक्ट करणार आहोत. त्यामध्ये जी काही व्हिडिओ आपल्याला अपलोड करायची, आता समजा रिसेंटली माझी जी मागची व्हिडिओ होती सर्टिफिकेट डिझाईनची, तीच मी सॅम्पलसाठी पुन्हा अपलोड करते तुम्हाला दाखवण्यासाठी.
ओके, तर सकाळची सुरुवात जी आहे ती थोडीशी
बघा ह्या पद्धतीने. ठीक आहे, पॉज करते, नेक्स्ट करायचंय, क्लिक करायचंय, व्हिडिओ सिलेक्ट करायची आणि नेक्स्ट वर क्लिक करायचं. आता बघा सगळ्यात महत्वाची सेटिंग इथे आहे. तर जेव्हा आपण युट्यूबला व्हिडिओ टाकतो ना, तेव्हा कधी पण सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे ती डायरेक्ट पब्लिक करू नका. ओके, तर आता बघा व्हिडिओ आपली नेक्स्ट वर क्लिक केला की इथे आपल्याला काय करायचंय, क्रिएट अ टायटल. तर आपल्या व्हिडिओसाठी छानसं टायटल आपल्याला लिहायचं आहे, जे की म्हणजे व्हायरल होऊ शकेल किंवा मग लोक बघू शकतील असं I catching title ठेवायचंय. तर हे टायटल मिळवण्यासाठी तुम्ही चॅट जीपीटीचा यूज करू शकता. तिथे बऱ्याचपैकी तुम्हाला टायटलच्या ज्या काही आयडिया आहेत त्या मिळू शकते. ठीक आहे, आता सध्या मी याला नॉर्मल एक टायटल ऍड करते. ओके, डेमोसाठी मी फक्त ऍड करते ही व्हिडिओ मोबाईल मधून सर्टिफिकेट डिझाईन करा. ओके, तुमच्या हिशोबाने टायटल ऍड करा, मी फक्त ऍज अ इन्फॉर्मेशन म्हणून टाकते. त्यानंतर आहे ऑप्शन तो म्हणजे ऍड डिस्क्रिप्शन. इथे तुमच्या व्हिडिओचं डिस्क्रिप्शन द्यायचंय, म्हणजे त्या व्हिडिओमध्ये नेमकं काय आहे. ओके, म्हणजे की या व्हिडिओमध्ये आपण काय दाखवणार आहात. तर फॉर एक्झाम्पल मी ओरली सांगते. आता जर यामध्ये मी सर्टिफिकेट डिझाईन दाखवलं आहे, ठीक आहे, तर यामध्ये मी डिस्क्रिप्शन टाकू शकते की ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही काय शिकणार आहात. तर ह्या व्हिडिओत आपण मोबाईल मधून सर्टिफिकेट डिझाईन करायला शिकणार आहोत इझी पद्धतीने, स्टेप बाय स्टेप सगळं मराठीमध्ये समजावलं आहे, असं डिस्क्रिप्शन देऊ शकता. डिस्क्रिप्शन आयडिया सुद्धा तुम्हाला चॅट जीपीटी वरून मिळू शकते. AI आता खूप पुढे ग्रो झालेला आहे, आपल्याला सगळ्या ज्या काही आयडिया आहे त्या चॅट जीपीटीचा यूज करून आपल्याला मिळू शकता. ठीक आहे, टायटल अँड डिस्क्रिप्शन. तर सगळ्यात महत्वाचा पॉइंट इथे आहे तो म्हणजे व्हिजिबिलिटी. ओके, व्हिजिबिलिटी कधी पण व्हिडिओ अपलोड करताना तुम्हाला पब्लिक करायची नाहीये. ओके, डायरेक्ट व्हिडिओ पब्लिक करायची नाहीये, का ते पुढे सांगते. तर तुम्हाला व्हिडिओ जेव्हा तुम्ही अपलोड करताय तेव्हा नेहमी अनलिस्टेड करायचंय. काय करायचंय? अनलिस्टेड करायचंय. तर अनलिस्टेड का करायची आपल्याला व्हिडिओ? तर बघा, आपण जेव्हा व्हिडिओ अपलोड करतो ना युट्यूबला, तर युट्यूबचं अनालिटिक्स जे आहे ते आपली व्हिडिओ बघत असते आणि त्यामधून ते ऑडियन्सला पाठवत असते. ठीक आहे, जर आपण व्हिडिओ पब्लिक केली, डायरेक्ट पब्लिक केली, तर काय होतंय की युट्यूब अनालिटिकला आपण हॅशटॅग, टायटल, डिस्क्रिप्शन प्रॉपर न टाकल्यामुळे आयडिया येत नाही की नेमकं कुठल्या ऑडियन्स पर्यंत ही व्हिडिओ पोहोचवायची. पण तेच जर आपण पूर्ण सेटिंग्स ऍड केल्या, म्हणजे टायटल, डिस्क्रिप्शन, हॅशटॅग सगळं ऍड केल्यानंतर जर आपण व्हिडिओ हे केली, काय म्हणतात, पब्लिक केली, तर त्याचे जे काही व्ह्यूजचे चान्सेस असतात, views वाढायचे, ते जास्त असतात. तेच जर तुम्ही डायरेक्ट पब्लिक केली तर ती जास्त लोकांपर्यंत YouTube analytics पोहोचू शकत नाही, कारण की त्या व्हिडिओवर जे काही वर्क त्याला करायचं असतं ते तो करू शकत नाही. ठीक आहे, तर आता काय करायचं, तर तुम्हाला त्याचं टायटल अँड डिस्क्रिप्शन ऍड करायचंय. ठीक आहे, ते तुम्ही नंतर सुद्धा करू शकताय, पण सगळ्यात पहिले म्हणजे त्याची व्हिजिबिलिटी जी आहे ती अनलिस्टेड ठेवायची. ओके, नंतर ह्या ज्या काही सेटिंग्स आहेत खाली, ठीक आहे, त्या तुम्ही नंतर पण करू शकता, पण सगळ्यात पहिले तुम्हाला आता व्हिडिओ अपलोड करून घ्यायची, अनलिस्टेड करून अपलोड करून घ्यायची व्हिडिओ. ओके, अपलोडवर क्लिक करून तुम्ही अपलोड करायचे. ठीक आहे, मी ऑलरेडी आता अपलोड करून ठेवली आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. त्यानंतर अपलोडवर क्लिक केल्यानंतर बघा ती पूर्ण अपलोड होणार आहे. Then आपल्याला काय करायचंय, YT studio मध्ये जायचंय. तुमच्या मोबाईल मध्ये सर्च करा YT studio. Okay, YT studio, YT music दोन दिसतंय. YT studio मध्ये जायचंय. YT studio open केल्यानंतर तुमचा जो काही युट्यूबचं अनालिटिक्स, कंटेंट्स वगैरे जे काही असतं ते आपल्याला इथे बघायला मिळतं. ठीक आहे, कंटेंट मध्ये जायचंय आणि व्हिडिओज मध्ये व्ह्यू ऑल करायचंय. खाली बघा डॅशबोर्ड आणि कंटेंट ऑप्शन आहे. आता कंटेंट मध्ये आपल्या सगळ्या व्हिडिओज आपल्याला दिसतात ज्या आपण एडिट करू शकतो. ठीक आहे, आता इथे आपल्याला अनलिस्टेड व्हिडिओ जी आहे ती एडिट करायची आहे. ठीक आहे, व्हिडिओ एडिट करायची म्हणजे त्याचे टायटल, डिस्क्रिप्शन, हॅशटॅग हे सगळं आपल्याला ऍड करायचं आहे. तर कसं करणार YouTube studio मधून, तर इथे साईडला 3 डॉट दिसताय, सर्टिफिकेट डिझाईन इन कॅनवा ह्या वर्डच्या बाजूला 3 डॉट दिसताय, त्यावर क्लिक करायचंय. ओके, काही ऑप्शन्स तुम्हाला बघायला मिळतील, जसं की share video, edit, promote, play, save to device and delete. Okay, जर तुम्हाला डिलीट करायची असेल, बाय मिस्टेक तुम्हाला वाटत असेल काही मिस्टेक आहे व्हिडिओमध्ये, तर तुम्ही इथून डिलीट सुद्धा करू शकता. ठीक आहे, मी आता एडिट ऑप्शनवर क्लिक करते.
एडिट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर बघा आपल्याला सेम स्क्रीन ओपन होणार आहे जी YouTube मध्ये ओपन झाली होती. तर यामध्ये बघा एक पेन्सिलचं छोटं एडिटचं चित्र दिसतंय, त्यावर जर क्लिक केलात तर तुम्ही थंबनेल जो काही आहे तो ऍड करू शकणार आहात. ठीक आहे, हे ऑटो जनरेटेड काही थंबनेल्स दाखवतात किंवा मग जर तुम्ही थंबनेल क्रिएट केलेला असेल तर कस्टम थंबनेलवर क्लिक करून तुमच्या मोबाईलच्या गॅलरीमधून जो काही थंबनेल आहे तो घेऊ शकता. थंबनेल बनवताना कधीही I catching बनवा. थंबनेलवर पूर्ण 90% आपली व्हिडिओ अवलंबून असते. म्हणजे लोकांना समोर बघण्यामध्ये वाटलं पाहिजे की ह्या व्हिडिओमध्ये काहीतरी आहे, त्यांनी क्लिक केलं पाहिजे, क्लिकेबल थंबनेल हवा. ठीक आहे, तर जे काही आपल्या व्हिडिओवर तुम्ही काम करतायत तर YouTube thumbnail आणि टायटलवर जास्त काम करा. ठीक आहे, तुमच्या व्हिडिओच्या टायटल आणि थंबनेलवर आपल्याला काम करायचं आहे. सर्टिफिकेट डिझाईन इन कॅनवा हा टायटल दिला. त्यानंतर इथे तुम्ही ऍड डिस्क्रिप्शन जे काही असेल ते तुम्हाला ऍड करायचंय. डिस्क्रिप्शन, ओके, डिस्क्रिप्शन ऍड केलं, टाईप केलं की सिम्पली ह्या ॲरोवर क्लिक करायचंय, बॅक जाते आणि डिस्क्रिप्शन जे आहे ते ऍड होतंय. ठीक आहे, त्यानंतर आता ही व्हिजिबिलिटी आपल्याला सध्या तरी अनलिस्टेडच ठेवायची आहे. सगळ्या सेटिंग्स ज्या आहेत महत्वाच्या त्या करून घ्यायच्या आहे. त्यानंतर आहे ऑडियन्स. ही व्हिडिओ जी आहे ती किड्ससाठी आहे का, तर नाही, no, it's not made for kids. Okay, म्हणजे जर तुम्ही किड्ससाठी केलं तर ती फक्त किड्सला शो होईल, पब्लिक जे काही आहेत त्यांना शो होणार नाही, किड्सच्या व्हिडिओमध्ये जास्त दिसेल. ओके, तर no, it's not made for kids. He setting कधी करतात, जेव्हा किड्ससाठी अल्फाबेट्स वगैरे व्हिडिओ, रायमिंग सॉंग्स वगैरे आपण करतो ना, तेव्हा ते किड्ससाठी सिलेक्ट करतो. त्यानंतर लोकेशन आवश्यकता नाहीये टाकायची. त्यानंतर प्लेलिस्ट म्हणजे जर तुम्हाला एखादा कोर्स किंवा एखादी प्लेलिस्ट बनवताय, समजा फॉर एक्झाम्पल आता मी ग्राफिकचे क्लास घेते तर मला ग्राफिकची एखादी चॅनलवर प्लेलिस्ट ट्युटोरियल करायचंय किंवा मग फोटोशॉपचं ट्युटोरियल्स जे आहे ते लाईन मध्ये प्लेलिस्ट मध्ये ऍड करायचे जे माझ्या चॅनलवर व्ह्युअर्सला दिसायला हवे, तर ते तुम्ही प्लेलिस्ट मध्ये ऍड करू शकता. Then invite collaborator हा नवीन ऑप्शन आलेला आहे, आपण कोलॅबरेशन करू शकतोय आता युट्यूबला. त्यानंतर आहे altered content. Altered content no करायचंय. ठीक आहे, अल्टर्ड कंटेंट नो करायचंय. आणि त्यानंतर शेवटचा ऑप्शन आहे बघा खाली more option, tags, short remixing, category and more. ठीक आहे, त्यावर क्लिक करायचंय. इथे पेड प्रमोशन नो करायचंय. ठीक आहे, आपण पेड प्रमोशन करत नाही आहोत. कमेंट्स ऑन ठेवायचे आहेत जेणेकरून व्ह्युअर्स आपल्याला कमेंट देऊ शकणार आहे. ठीक आहे, त्यानंतर कॅटेगरी तुम्हाला कुठली सिलेक्ट करायची ती करू शकताय. People and blogs, education, travel जे काही असेल तुमच्या व्हिडिओच्या रिलेटेड. ओके, ऍड टॅग हा ऑप्शन काय असतो ते सांगते. ठीक आहे, ऍड टॅग मध्ये तुम्हाला क्लिक करायचंय आणि इथे तुम्ही तुमचे टॅग्स टाकू शकता. समजा फॉर एक्झाम्पल साठी आपण घेऊया की आपला कुकिंगचा चॅनल आहे, कुकिंगच्या व्हिडिओज टाकता आहे तुम्ही, तर मी एखादी वरण भात रेसिपी सर्च व्हिडिओ केली आणि ती मला टाकायची. ठीक आहे, वरण भात रेसिपी इन मराठी. ठीक आहे, इथे असे वर्ड्स टाकायचे जे सर्चेबल असणार आहे, म्हणजे व्ह्युअर जे काही सर्च मध्ये टाकतंय, म्हणजे YouTube मध्ये आपण सर्च मध्ये बघा वरती सर्च करतो इथे, तर ते जे काही आपण इथे सर्च करतो ते त्यावर ही व्हिडिओचा व्ह्यू डिपेंड असतो. हे जर कोणी आता समजा वरण भात रेसिपी इन मराठी असं सर्च केलं सर्च बॉक्समध्ये तर तुमचे व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. जर तुम्ही इथे टॅक्स टाकलं नाही तर सर्चेबल लिस्टमध्ये तुमची व्हिडिओ यायला थोडे प्रॉब्लेम होतात आणि जास्त रीच मिळत नाही व्हिडिओला. समजा जर तुमचा एखादा कॅनवा ट्युटोरियल असेल तर तुम्ही इथे टाकू शकताय कॅनवा ट्युटोरियल कॉमा. ओके, अजून काय हॅशटॅग टाकू शकतो आपण कॅनवा रिलेटेड, तर बघा कॅनवा मराठी, ठीक आहे, ग्राफिक डिझाईन. तर मी ह्या ज्या काही टॅग्स टाकते त्या जर कोणी सर्च केल्या YouTubeला सर्च बॉक्समध्ये सर्च केल्या तर माझ्या व्हिडिओ ज्या आहेत त्या लोकांना दिसायला मदत होणार आहे. तर ह्या ज्या टॅग्स आहेत त्या आपल्याला views मिळवण्यासाठी खूप जास्त इफेक्ट पडतो टॅग्सचा. ओके, तर या पद्धतीने टॅग्स टाकायला विसरू नका. बघा मी 3 सेटिंग्स सांगितल्या तुम्हाला. एक इथे बॅक कसं जायचं ते सांगते. बॅक जाताना इथे ह्या एरोवर पुन्हा क्लिक करायचंय. ठीक आहे, हा जो मोर ऑप्शनच्या बाजूला एरो आहे. आता इथे टॅग्स पुन्हा टाकायचे असेल तर तिथे पुन्हा ऍड करू शकता तुम्ही पुढे. ठीक आहे, नको असेल मोर ऑप्शनच्या बाजूला एरो आहे त्यावर क्लिक करा आणि बॅक या. ठीक आहे, तर कुठल्या कुठल्या सेटिंग सांगितल्या मी तुम्हाला 3, तर त्या बघा. एक म्हणजे आपल्याला व्हिडिओ जी आहे ती सगळ्यात महत्वाचं म्हणजे अनलिस्टेड ठेवायची, अपलोड करताना अनलिस्टेड ठेवायची आहे. सेकंड थिंग म्हणजे टायटल आणि डिस्क्रिप्शन प्रॉपर लिहायचंय, जे व्हिडिओ आपल्या ज्या रिलेटेड असेल ते टाकायचंय. आणि YouTubeचा थंबनेल जो आहे तो क्लिकेबल हवा. ठीक आहे, अट्रॅक्टिव्ह, I catching, clickable हवा. त्यानंतर सेकंड थिंग म्हणजे टॅक्स, महत्वाची गोष्ट आहे. टॅक्स जे आपण टाकतोय ते व्हिडिओच्या रिलेटेड हवे आणि सर्चेबल हवे, SEO free असे टॅक्स आपल्याला ऍड करायचे आहे. ठीक आहे, त्यानंतर मग आता आपल्या ह्या सगळ्या सेटिंग झाल्यानंतर आपल्याला इथे जायचंय व्हिजिबिलिटी मध्ये आणि ती जी व्हिडिओ आहे ती आपली पब्लिक वर क्लिक करायचंय, बॅक यायचंय आणि सेव्ह वर क्लिक करायचं. आता मी सेव्ह वर क्लिक करत नाही, नाहीतर ही व्हिडिओ जी आहे ती माझी पब्लिक होईल, त्यामुळे मी सेव्ह करत नाहीये. पण तुम्ही जेव्हा कराल तेव्हा लास्टला तुम्हाला ही व्हिजिबिलिटी जी आहे पूर्ण सेटिंग झाल्यानंतर हॅशटॅग वगैरे टाकल्यानंतर पब्लिक करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचे जे काही व्हिडिओ आहेत त्या YouTubeला टायटल, डिस्क्रिप्शन वगैरे टाकू शकतात. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल साठी आता बघा मी तुम्हाला ही व्हिडिओ एडिट करून दाखवते. बघा यामध्ये माझा जो काही थंबनेल आहे तो पण अट्रॅक्टिव्ह आहे, त्यानंतर मी टायटल्स पण ऍड केलेला आहे, डिस्क्रिप्शन सुद्धा पूर्ण ऍड केलेला आहे. ठीक आहे, डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा हॅशटॅग्स ऍड केलेत. त्यानंतर अल्टर्ड कंटेंट वगैरे नो आहे. टॅक्समध्ये सुद्धा टॅक्स ऍड केलेले आहे, ज्या काही असेल त्या टॅक्स ऍड केलेल्या आहे आणि ती व्हिडिओ पब्लिक केलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या चॅनलवर पण जर व्ह्यू मिळवायचे असेल तर ह्या स्टेप्स फॉलो करून तुम्ही व्ह्यू मिळवू शकतात. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Keep supporting. Bye.